पकड, पकड, पकड. ए, घे, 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 घे. पकड, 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 पकड.
बैल बैलाची जोडी चालू आहे. उतार चढाव.
कसं वाटलं तुला आपल्या गावात कब्बडी स्पर्धा होती? पहिला तुला कसं वाटलं?
करंबाड येथे भरलेल्या भव्य एक दिवसीय कब्बडी स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आयोजित केलेला आहे.
तर आता थोड्याच वेळात याचा सामना होणार आहे कोणत्या गावाशी, आपण बघू आता ग्राउंडवरती, हा. बघू. तर मित्रांनो, आता सेकंड राऊंड चालू आहे. तुम्हाला एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे. आता खूप टीम आल्या आहे, कमीत कमी 70 ते 75 टीम उतरल्या आमच्या गावामध्ये. इकडे पण टीम चालू आहे आता. आणि इकडे आता कॉम्पिटिशन चालू आहे. 45 वजनाच्या खालचे जे सगळ्यांनी आता सगळ्याचं वजन मोजून झालंय. आता दुसऱ्या गावचा, खरं म्हणाल तर आमच्या गावची, करंबाड गावची टीम, त्यांनी दोन सामने जिंकले.
आणि आता
हे बी इंटरेस्टिंग घेऊन आज कबड्डी स्पर्धे पाहण्यासाठी आले. तर खूप टीम आले गावगावच्या. आता मला तितकं नाव नाही माहीत, पण खूप जल्लोष चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो फायनल मॅच आणि सेमी फायनल मॅच जे कोणाकोणामध्ये होणार आहे. त्याचा सामना होणार आहे कोणत्या गावची? कोणत्या गावची होणार आहे सामना?
माहीत नाही अजून.
तर आता थोड्याच वेळात याचा सामना होणार आहे कोणत्या गावची, आपण बघू आता ग्राउंडवरती, हा. बघू शकता तुम्ही, हा, यांचं. हे पार्टीचे आहे. तर भव्य अशीच कबड्डी स्पर्धेचे आयोजन करंबाड गावात केलं आहे आणि खूप टीमा उतरल्या. इकडे वजन मोजणी चालू आहे, इकडं कबड्डीचा सामना सुरू आहे. दोन ग्राउंड आहे आपल्याकडे, एक आणि दोन, दोन्हीकडे सामने सुरू आहे. तर वजन आहे 45 किलोचा आतमध्ये आलं पाहिजे आणि पहिलं बक्षीस 10,000 रुपये. आता कोण पटकवून 10,000 रुपये, तर पाहू आता. हे कोणत्या गावचे आहे तू?
पार्टी,
पार्टी, पार्टी, पार्टी. हे पण आले. तर टीममध्ये आहे का तुम्ही?
हो, टीममध्ये आहो.
अच्छा, अच्छा. कधी आहे तुमचा सामना, कधी आहे? अरे, सामना कधी आहे? आता याच्यानंतर आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला 45च्या वरती म्हणते.
तर 45च्या वर म्हणताय? खाली म्हणताय.
अरे, आम्हाला वरता नाही देत आहे, खालतं देत आहे.
आता त्याचे कॅटेगरी जे असणार ते करणार यार. तर भावानो, हे पार्टीचे आहे, जे प्लेयर आले आहे. आता हा बा, वजन 45चा खालचा.
गोरा गिरा करून गेले.
अजून काकाजी, आपल्या गावात कबड्डी स्पर्धा झाली, म्हणजे होऊन राहिली आहे, तर का म्हणणं आहे तुमचं याच्यावरती?
छान आहे, मुलाबरोबर काम होऊन राहिलं तर.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे.
आणि असं झालंही पाहिजे आपल्या गावामध्ये.
कबड्डी व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे. पहा बरं, किती लोक आले पाहासाठी, गावगावचे लोक आले. आणि कमीत कमी किती टीम आल्या असन?
40 टीमाच्या जवळपास.
40-50 टीम आलेच असणार.
40 टीम आलेल्या आहे.
आहे ना?
आले आहे.
तरी आणखी येणार आहे 2 वाजेपर्यंत.
तर आपला सामना 3-4 वाजेपर्यंत चालू शकते, जे सेमी फायनल, फायनल आहे, 3-4 वाजेपर्यंत चालू.
4-5 सकाळपर्यंत.
तुम्ही कोणत्या गावचे रे?
आज तक टीव्ही चॅनल पाहिला.
टीम आले.
प्रतिसाद चांगला देत आहे.
बाहेरून आचारी टीम येत आहे. तुम्ही नियम बाहेर करू नका. तुम्हाला जर समजा अपेक्षा शांतता घ्या, मार्ग निघेल.
तर आता नाही का आपण रिव्ह्यू घेऊन लोकांचे, त्यांना या स्पर्धेमध्ये कसं वाटत आहे, कोणकोणत्या टीम आल्या आहे. तर पहिल्यांदा आपल्या आमच्या गावचा
चेतन.
चेतन, चेतनना आपण रिव्ह्यू विचारू. कसं वाटलं तुला आपल्या गावात कब्बडी स्पर्धा होऊन राहिली? तर पहिल्यांदा तुला कसं वाटून राहिलं?
करंबाड येथे भरलेल्या भव्य एक दिवसीय कब्बडी स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. पण या सर्वांचे ज्यांनी हे आयोजन केलेलं आहे त्या सर्वांच्या मनापासून स्वागत. म्हणजे करंबाडमधील जे आपले नागरिक आहे त्यांनी सुद्धा खूप सहकार्य केलेलं आहे, त्यांचे सुद्धा खूप मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
तुम्ही आताच ऐकलं चेतनचं. चेतनने सगळ्यांना शुभेच्छा दिल्या समोरच्या टीमसाठी आणि जे जे या गावामध्ये टीम आलेली आहे त्यांना सुद्धा आमचा युट्यूब चॅनल कडून हार्दिक शुभेच्छा. ग्राउंड नंबर 2 वर भागीमारी वर्सेस खुबाडा याचे प्लेअर आले आता. आता थोड्या वेळ यांचा सामना चालू होईल इथं आता.
बैलाची जोडी चालू आहे. उतार जळगाव.
हे चालू आहे दहीगाव वर्सेस मोरगाव.
रिसाळा कोच मॅनेजर संपर्क साधा.
तर हे दहीगावची टीम आहे इकडची, म्हणजे पिवळीवाली आहे, ते मोरगावची आहे. चालू आहे खुबाडा आणि इकडे भागीमारी.
वर्सेस बाल विकास क्रीडा मंडळ.
बापरे.
रेणुका गादा, बालविकास करंबाळे, संकल्प पारडी या चारही संघाचे वजन करून घ्या. मंडळाचे पदाधिकारी यांना विनंती आहे की त्यांनी या चारही संघाचे वजन करून घ्या. कारण का हा सामना संपला की संपला, तुम्हाला त्या ठिकाणी एंट्री करावी लागेल.
दे पकडला पकडला.
दहेगाव वर्सेस मोरगाव.
ए, पकड पकड पकड.
प्रेक्षक बांधवांनी आनंद घ्यावा.
पाठी चेंज झाली.
एक राऊंड झालेला आहे. ग्राउंड नंबर 1 चा एक राऊंड झाला.
तर हे आहे ग्राउंड नंबर 1.
दुसरा राऊंड चालू आहे.
टीम आली आता भागीमारी, सॉरी,
पकडला पकडला.
मोरगाव आणि इकडे चालू आहे खुबाळा वर्सेस भागीमारी.
वा वा, खुबाळा वाले.
शाबास. जय दुर्गा विकास मंडळ तामसवाडी. श्री श्री दुर्गा विकास मंडळ तामसवाडी.
हा ना, लोकांचा जल्लोष बघा. लोक आता 12 वाजले
चला नोंद करून घ्या.
पण तरी लोकांचा जल्लोष पहा कबड्डी पाहण्यासाठी.
शाबास. आगमन होत आहे.
पकड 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 पकड.
वा, का प्लेअर सर्व्हिस करत आहे. अरे गुड. ये वा वा वा, कॅच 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 नाही. वा रे वा.
खुबाडा भागीमारी.
दहेगाव वर्सेस मोरगाव, खंडाळा वर्सेस बागीमारी.
याच्यानंतर होणारा सामना
उबाडा.
घे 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 घे, पकड.
याच्यानंतर होणार बालविकास करंबाळ, आदर्श तेलगाव या चारही संघांनी आपलं वजन करून घ्या.
पकड, पकड, पकड. ए, झालं झालं रे. पकड पकड. हा. रात्रीचे 12:30 वाजले, कंटिन्यू सामने चालू आहे आणि लोक तरी येऊनच राहिले, आणखी टीमा येऊनच राहिल्या. आणखी काटलवरून टीम निघाली म्हणते, आता पोचन थोड्या वेळात. तरी सामने सुरू आहे. तर आपण फायनल सामना आणि सेमीफायनल सामना तो रेकॉर्ड करणार आहोत. ठीक आहे, तो पण तुम्हाला हा दाखवतो थोडासा. पकड पकड पकड, ए, घे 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 घे.
या या. अनुभव गजबे.
इकडे बांगड्या. ए, पकड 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 पकड.
सामने खूप आहे, आपण कोणाकोणाचा रेकॉर्ड करणार नाही. जे जे मेन मेन आहे ते करू, बाकीचे सांगतो तुम्हाला. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा कबड्डी स्पर्धेचं आयोजन? करंबाडमध्ये पहिल्यांदा होऊन राहिला, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे जेव्हापासून मी जन्माला आलो तेव्हापासून पहिल्यांदाच आहे. पण खूप मस्त मजा येते यार, आपल्या गावात असा कार्यक्रम होतो आणि खूप गावगावचे लोक येतात, आपलं गावाचं नाव पण होतं.
मोरगाव वर्सेस दौगाव.
माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना पाहायलाही भेटन कबड्डी स्पर्धा करंबाडमध्ये कशी झाली म्हणून, है ना. बाकीचे टीम आहे ते पण पाहायला भेटेल.
वेळ झालेला आहे. वार प्लेअर.
ओ अरे पट्टे. अबे अबे अबे, लहान लहान पोर आहे बे. 45 वजन पाहिजे.
पन्ना ओम, पन्ना ओम शिंदे, तुम्ही आपली टीम तयार ठेवा. ते वाली टीम तयार ठेवा. बालविकास मंडळ. ओम पन्ना, आपली टीम तयार ठेवा. टीम तयार करा, टीम तयार करा. हा? ओम बुंडे, ओम बुंडे खेळाले या पोराबरोबर खेळ. हा, टीम कुठली आहे? तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही सांगतो.
अबे पकड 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 पकड.
टीमचा प्लेअर.
आता मी तुम्हाला जे सामने दाखवले हे खुबाळा, भागीमारी,
टीमचा प्लेअर, बाल विकास मंडळ करंबाड.
हे सामने आहे. तर तुम्ही व्हिडिओ पाहायचा, कारण की खूप मोठा
लवकर. स्टेजवर या, वजन करून घ्या.
आपण इंडिव्हिज्युअल तर थोडं थोडं मी आपल्याला सेमी फायनलला
वजन करून घ्या. वजन करा. तुम्ही आता बी टीमचे प्लेअर आणा.
रेकॉर्ड करा.
वजन करा.
हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहायचा, भागीमारी मोरगावचा इकडे.
आता नावाजलेलं गाव कबड्डीमध्ये.
चला मग हा व्हिडिओ इथे क्लोज करतो मी.
आम्ही ज्यावेळेला 70, 75.
त्यानंतर आपण